म्हणून नारोबा मुजरा जागा झाला, उठून बघतोय, अरे काय सुद्धा दिसना त्या नारोबा गावड्याला.
चारी बाजूला कुत्री लागली भुकायला, नारुबा लागला बघायला, इकडं तिकडं लागला बघायला, काही दिसना नारुबाला. एवढ्या वेळेला काय लागलं मात्र घडायला.
विचार मनाचा केला, खालत कुत्री भुकत्यात म्हणून खालत गेला, तर अरे वरत कुत्री भुकायची, असं लागलं या घडा नारवाच्या दंडीला.
असं लागलंय घडायला नारुबाला, काय लागलं बरं का कळायला, काहीच कळना त्या ठिकाणाला.
अरे काय करावं कळना नारुबाला, विचार मनाचा नारुबान केला, हात लावला श्रमा त्याला, जाळ्यातली गोपन नारुबान काढली त्याचा याला.
गोपन लागला काढायला, नारुबा लागला काय करणे करायला.
गोंधळ त्याने या घातला, गोंधळ घातला गोपनीला. अरे नारू बाबा जायो गावाला, गोपाल लागला फिरवायला. एवढ्या दादा वेळ लागा, एवढ्या दादा टायमाला. अरे नारू बाबा या गावड्यानं, नारू बाबा या गावड्यानं. अरे गोपाल झाली देवाली, तो लागायला या लागेला. मेंढ्याच्या बगलेला उभा देवा राहिला. अरे अंग लागला घालायला, अंग लागला घालायला. रामायाच्या रात्राला अरे मध्यानीच्या वेळेला. अरे नारुबा गावडा अरे बोलायला लागेला. काय घडलं मात्री त्याला याला.
एवढ्या वेळेला नारुबा बाबा लागला होता हातामध्ये गोपन मात्र धरायला.
अरे गरा गरा लागला या फिरवायला, फिरवून नारुबाच्या मनात आलं, हातातले गोपन अरे धरणीला नारुबाने ठेवली त्याचा याला.
एवढ्या वेळेला नारुबा विचार लागला करायला त्या ठिकाणाला.
विचार मनाचा केला आणि मेंढ्याच्या बगल्याला नारुबा उभा राहिला. आलिंगन नारुबा कशी लागली घालायला.
नारुबा लागला काय मात्र बोलायला, काय लागला विचार मात्र करायला.
बोलायला लागला या लागला, सांगायला लागला या. करंदी गावचा या गावचा, गावड्याच्या पोळीचा या. अरे विराजे या बघा नावचा, अरे विराजे या बघा नावचा, तो मुलगा हाई कोणाचा या कोणाचा, मुलगा हाई कोणाचा या कोणाचा. भीमा बघाया नावाचा या नावाचा, आमच्या जोडीदाराचा या दाराचा. चालल्या आल्या वळवीला भगवानाच्या बानियाला, उशव्याच्या रुपाया लावला माझ्या ढोलाला, करा कांबळ्या सावलीला तुम्ही देवा भगताला, तू माझ्या वाट्याला सोडल्या आल्या जाग्याला, मेंढयाच्या बगल्याला उभा देवा राहून, नारुबा गावडा बोलायला लागला, कोणाचिला तुला तर जळून बसून होतील, अरे बुचक्याचा चिल गैपा गैप होतील, देवधर्म असल देवधर्म असल, लागायाची रातरा करमून चालल, सुवळ्याच्या पाऱ्याला दिवसाच्या कोण्याला. काय घडलं मात्री त्या जायला?
मेंढवाड्याला नारुबा बाबा जाऊन एका बगल्याला जाऊन उभा राहिला त्या ठिकाणाला.
अरे नारू बागावडा उभा राहायला आणि नारूबा लागला या म्हणायला, चोराची लाटाची तर जळून भस्म होशील, बुचक्यात आचील तर गैपा गैप होशील त्या जायला.
असला लागला नारोबा बोलायला. देवा कहता चिल तर बाबा दिवसातच सकाळच्या सूर्यगोंडा फुटायला त्या ठिकाणाला.
अरे देवधर्माची तर रामाची रात्रा करमल. अरे सवळच्या पाऱ्याला मेंढ्या मेनवाड्याला निघून येशील म्हणाला आणि राम नारोबा होता तसा झोपला त्या जाग्याला.
एवढं नारोबाचं बरं देवाने ऐकलं आणि देव काय लागलं करणे करायला.
उधळीन जीव तुझ्या पायी देवा रे, उधळीन जीव तुझ्या पायी, उधळीन जीव तुझ्या पायी, अवघड झाला रे, उधळीन जीव तुझ्या पायी. उधळीन जीव तुझ्या पायी देवा रे, उधळीन जीव तुझ्या पायी, उधळीन जीव तुझ्या पायी, अवघड झाला रे, उधळीन जीव तुझ्या पायी. तुझ्या या भगतीत झालो गुंग रे, म्हणून शोभ तुझ्या चौकली रे. तुझ्या भगतीत देवा झालो गुंग रे, गळ्यामध्ये शोभे तुझ्या चौकलिंग रे, चंदनाची कोर तुझ्या डोई शोभून दिसती आलई, उधळीन जीव तुझ्या पायी देवा रे, उधळीन जीव तुझ्या पायी. उधळीन जीव तुझ्या पायी देवा रे, उधळीन जीव तुझ्या पायी, उधळीन जीव तुझ्या पायी, अवघड झाला रे, उधळीन जीव तुझ्या पायी. काय घडलं मात्र त्या जायला?
रामाच्या रात्रीला नारुबानं बोलला आणि एवढ्या वेळेला नारुबा निघला लागला मांडायला.
अरे दोन देव लागल्यात म्हणायला, नारुबाला लिंगानं घातला आपल्याला. रामाची रात्र म्हणून जाऊ दे सवळाच्या पाऱ्याला, अरे जाऊया मेंढ्या मेनवाड्याला.
असं म्हणून विचार केला जोडीच्या देवाने आणि देवा जोडीत बर का निघून कुठं जायला.
अरे परत माघारी देवा फिरायला, अरे खडकाच्या माळाला देवान विचार मनाचा केला, रामाची रात्र लागली या करमायला.
रामाची रात्रा करमून लागली जायला आणि एवढ्या वेळेला सवळच्या पाऱ्याला काय लागलं घडायला.
प्रकार काय घडला होता त्या खडकाच्या माळाला, त्या उकळापुराच्या दंडाला नारोबा गावडा लवकर उठला मात्र त्या जाग्याला.
नारोबानी तिच्या नेमानं उठून बर का सर्व कुडताना लागला होता आपली मात्र करायला.
बोलायला व बघायला सांगायला लागला विव, बोलायला लागला विव. सडोलीच बघाया सडोली या गावचा विव, सडोली बघा गावचा विव. डोळ्याच्या बघाया तुझा गोंडा मामा नावाचा विव, इंद्याच्या संगाचा विव. राजन्या बघाया वावरेका भगवानाच्या गाण्याला विव, 101 रुपया विव. रावणा माझ्या बघाया डोलाचा मंडळाच्या वतीनं विव, आभार मी मानल विव.
दोन दनान वाजत कुठ वाजत गाजत या बाळाच्या खाली सखे ग, या बाळाच्या खाली सखे ग. काय घडलं मात्र त्या जायला?
दोन्ही देवा बर का निघून चाललं त्या ठिकाणाला, काय लागलं घडायला त्या ठिकाणाला बर का?
अरे खडकाचा माळ देवाने सोडून दिला तवर त्या उकळापुराच्या तोंडाला नारुवानं काय केलं तर लवकर आणि ते प्रमाण नारुबा उठल्याला आणि दडीच्या पेडा सोडलेल्या.
दडीच्या बेडा सोडून बर का तानी कुकरी लागला होता पाजायला त्या ठिकाणाला.
अरे विचार मनाचा लागला करायला, अरे दडीत न जाण्या बाहेर मारल्या, दडी लागला लोटायला. नऱ्या पगावड्यानं काय केलं ते जायला?
काय लागला करायला नरपा गावडा त्या ठिकाणाला बर का?
अरे थोडा तर सारी बाकीची आवरायला आणि बापाला लागला या म्हणायला, हे बापा दौलता पित्या समरता सांगतो ऐक तुला ते जायला.
असं लागला बोलायला आपल्या बापाला त्या ठिकाणाला बर का?
मी जातो घ्या घर वाड्याला, जेवण खाणं घेऊन येतो म्हणून अरे गेल्याला आणि नारुबा गावड्यानं ते जायला.
नारुबा गावडा काय लागला मेनवाड्याला करणे मात्र करायला.
काय प्रकार घडला मात्र त्या जायला?
काय लागलं होतं घडायला बर का नारुबा त्या ठिकाणाला?
मेंढ्याच्या वाड्याला, मेंढ्याच्या या वाड्याला, मेंढ्याच्या वाड्याला दडी लागला या लोटायला. दोन्ही गावचा दोन्ही या गावचा.